जय भीम. आजही अनेकांच्या मनामध्ये बुद्ध पुनर्जन्म मानत होते की नाही हा प्रश्न नक्की येतो. बुद्धांनी पुनर्जन्माबद्दल काय सांगितलेलं आहे असे अनेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये येतात. काही लोक सांगून टाकतात की नाही, गौतम बुद्ध पुनर्जन्मावर विश्वास ठेवत नव्हते. तर दुसरे लोक मानतात की हो, बुद्ध पुनर्जन्म मानतात, परंतु त्यांना हे सांगता येत नाही की बुद्ध पुनर्जन्म कसे काय मानायचे. जे पुनर्जन्माचं अस्तित्व मान्य करतात त्यांना शाश्वतवादी म्हणतात, तर जे पुनर्जन्म पूर्णपणे अमान्य करतात त्यांना उच्छेदवादी म्हटलं गेलं. तर मित्रांनो, बुद्ध पुनर्जन्म मानत होते, परंतु कोणता पुनर्जन्म? कारण बुद्धांनी तर आत्म्याचे अस्तित्व पूर्णपणे नाकारलेलं आहे. मग बुद्ध कोणता पुनर्जन्म मानत होते? कारण बुद्ध म्हणतात आत्म्यावर आधारलेला धर्म हा कल्पनाश्रित धर्म आहे. तर मित्रांनो, भगवान बुद्धांनी मानवाचा आत्मा नाकारला आहे. मग प्रश्न असा आहे की बुद्धांनी पुनर्जन्म कशाचा मान्य केला आहे? तर नीट लक्ष द्या आणि समजून घ्या की बुद्धांनी पुनर्जन्म कशाचा मान्य केला आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांनी लिहिलेल्या Buddha and his धम्मामध्ये खंड चार भाग दुसरामध्ये पुनर्जन्माविषयी बुद्धांचे काय विचार होते हे सांगितलेले आहेत. बाबासाहेब लिहितात, भगवान बुद्ध पुनर्जन्म मानतात काय? याचे उत्तर होय असं आहे. या प्रश्नाचे दोन भाग पाडणे योग्य ठरेल. पुनर्जन्म कोणत्या वस्तूचा आणि पुनर्जन्म कोणत्या व्यक्तीचा? या दोन प्रश्नांचा एक एक प्रश्न वेगळा घेऊन विचार करणे बरे पडेल. पुनर्जन्म कशाचा या प्रश्नाचा प्रथम विचार करूयात. या प्रश्नाकडे बहुधा दुर्लक्ष केलं जातं. हे दोन्ही प्रश्न एकत्र केल्यामुळेच अतिशय वैचारिक गोंधळ उत्पन्न झालेला आहे. भगवान बुद्धांच्या मते माणसाच्या अस्तित्वाचे चार घटक पदार्थ आहेत. पहिला पृथ्वी. पृथ्वी म्हणजे जे आपलं शरीर आहे ते. आप, आप म्हणजे पाणी. तुम्हाला माहीतच आहे आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी किंवा आपलं शरीर हे सत्तर टक्के पाण्यापासून बनलेलं आहे. दुसरं तेज म्हणजे जी ऊर्जा आपण हलतो, चालतो, बोलतो, जी ऊर्जा उत्पन्न आहे आपल्या शरीरामध्ये ऊर्जा आहे, तर ती ऊर्जा आणि वायू, आपल्या शरीरामध्ये वायू आहे. तर ह्या चार घटकांपासून आपलं शरीर बनलेलं आहे. मग प्रश्न असा आहे की मनुष्य देह मृत्यू झाल्यावर त्याच्या या चार भौतिक घटकांचे काय होतं? मृत शरीराबरोबर तेही मृत होतात की नाही? काही लोक म्हणतात हो, तेही मृत होतात, परंतु भगवान बुद्ध म्हणतात नाही, ते घटक पदार्थ आकाशात जे समान पदार्थ सामूहिक रूपाने आहेत त्यात मिळून जातात. म्हणजे तुम्हाला थोडक्या आणि सोप्या भाषेत सांगतो, आपलं शरीर हे सत्तर टक्के पाणी किंवा आपल्या शरीरात सत्तर टक्के पाणी आहे. हे पाणी आपण ज्यावेळेस मृत्युमुखी पडतो किंवा माणूस ज्यावेळेस मृत्युमुखी जातो त्यावेळेस त्याच्या शरीरातून पाण्याचं बाष्पीभवन होतं. हे पाणी काय होतं? पाणी हे कशापासून बनतं? तर हायड्रोजनचे दोन अणू आणि ऑक्सिजनचा एक अणू ह्यांचे रासायनिक प्रक्रिया होऊन एच टू ओ तयार होतो, म्हणजेच पाणी तयार होतं. आणि ज्यावेळेस आपल्या शरीरातून प्राण निघून जातो, शरीर मरतं, त्यावेळेस आपल्या शरीरातून पाण्याचं बाष्पीभवन होतं आणि हे दोन्ही म्हणजे एच टू ओ आणि ऑक्सिजन ह्यांचे एच टू ओचे दोन अणू आणि ऑक्सिजनचा एक अणू वेगळे होतात आणि आपल्या समकालीन घटकांमध्ये मिळून जातात. पुन्हा एकदा त्यांची रासायनिक प्रक्रिया होऊन वेगवेगळे नैसर्गिक घटक बनत असतील.
तर बुद्धांनी अशा प्रकारचा पुनर्जन्म मान्य केलेला आहे. बुद्धांनी या चार घटकांचा पुनर्जन्म मान्य केलेला आहे. बुद्धांना अभिप्राय ह्या चार घटकांचा पुनर्जन्म मान्य आहे, ना की आत्म्याचा पुनर्जन्म. जेव्हा हे चार घटक आकाशात तरंगणाऱ्या समूहाला मिळतात तेव्हा एक नवा जन्म घडतो. पुनर्जन्माचा भगवान बुद्धाला अभिप्रेत असणारा असा हाच अर्थ आहे. या नव्या जन्मातील घटक पूर्वीच्या एका विशिष्ट मृत शरीरातील असू शकतील. येथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की शरीर मरते पण त्याचे भौतिक घटक पदार्थ सदैव जगत राहतात. अशा प्रकारचा पुनर्जन्म बुद्ध मानतात. तर मित्रांनो, तुम्हाला आता समजलेच असेल की बुद्धांना विज्ञानवादी किंवा बुद्धांचा धम्म हा विज्ञानवादी का मानला जातो. अडीच हजार वर्षांपूर्वी बुद्धांनी हा वैज्ञानिक धर्म आपल्याला दिलेला आहे. अडीच हजार वर्षांपूर्वी असे विचार मांडणे अविश्वसनीय आहे. म्हणूनच बुद्धांना जगातील सर्वात महान व्यक्ती मानलं जातं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कॉमेंट करायचं आहे. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच इंटरेस्टिंग विषय घेऊन. तोपर्यंत जय भीम.